नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C city news. कॅमेरावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. दर्शको, आपण जेव्हा आपलं वाहन घेऊन रस्त्यावर जात असतो, जागोजागी आपल्याला trafic police अडवतात. बऱ्याचदा त्यांच्याशी हुज्जत घालताना लोक दिसतात. प्रसंगी मारहाण करण्याच्या घटना देखील या संभाजीनगरमध्ये घडलेल्या आहेत. या घटना घडायला नाही पाहिजे. खरं म्हणजे ही वाहतूक शाखेची जी पोलीस मंडळी आहे ही आपलं कर्तव्य बजावत असतात. विशेष करून महामार्गावर हायवेला शहरापासून बऱ्याच दूरपर्यंत या वाहतूक शाखेच्या पोलिसांचं टोळकं दिसतं आणि ते टोळकं दिसलं की आपण सहजपणे बोलून जातो की हे सगळे लूटमार करण्यासाठी बसलेले आहेत. मात्र या महामार्गावर वाहतुकीचे नियम न पाळल्यामुळे, त्या नियमांचं उल्लंघन केल्यामुळे, त्याचबरोबर आपल्या वाहनाची कागदपत्र ही अपडेट न ठेवल्यामुळे बरेच अपघात होतात आणि अपघात घडल्यानंतर मग त्या वाहनाची जर कागदपत्र नसतील अपडेट, म्हणजे त्याचा इन्शुरन्स नसेल, पी you see नसेल, वाहन चालकाकडे जर ड्रायव्हिंग लायसन्स त्याचं रिन्यू केलेलं नसेल, तर अशा वेळेस मग पुढे कायदेशीर अडचणी आपल्यालाच त्या अडचणींना सामोरं जावं लागतं. खरं म्हणजे हे अपघात होऊ नयेत, आपल्या आपलाच जीव सुरक्षित राहावा यासाठी हे वाहतूक शाखेचे पोलीस ह्या शहराबाहेर किंवा रस्त्यावर आपलं कर्तव्य बजावत असतात. नाहीतर त्यांना काय हौस आहे का घरदार सोडून त्यांच्या मुलाबाळांपासून दूर जाऊन त्या उन्हातानामध्ये, पाण्या पावसामध्ये ते कर्तव्य बजावत असतात. आणि त्या बाबीकडे केवळ हे पैसे वसूल करण्यासाठी इथे उभे आहेत या एकांगीपणे बघणं चुकीचं आहे. परवाचीच आपण जर कुर्ल्याची घटना घेतली तर त्या वाहन चालकाच्या चुकीमुळे नऊ लोकांचे प्राण गेले, एकोणपन्नास लोक अजूनही गंभीर जखमी आहेत, चाळीस वाहनं चुरडले गेली, त्यामध्ये बऱ्याच ॲटो रिक्षा आहेत. त्या ॲटो रिक्षा चालकांचा पोटापाण्याचा व्यवसाय तो ॲटो आहे. त्या ॲटो ॲटो सगळ्या चिरडल्या गेल्यामुळे त्यांच्या आता व्यवसायाची आणि उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अशा अनेक गंभीर प्रकार होतात. बऱ्याचदा आपण बघतो की वाहन चालकाच्या चुकीमुळे महामार्गावर मोठमोठे अपघात होतात, रोज अपघात होतात. आणि जेवढे लोक कोरोनामध्ये ज्यांनी प्राण गमावला या संख्येपेक्षा या रस्त्यावरच्या अपघातांमध्ये मरण पाव पावलेल्या लोकांची संख्या खूप मोठी आहे आणि ती दिवसेंदिवस वाढती आहे. आणि म्हणून रस्त्यावर आपलं वाहन घेऊन जात असताना आधी आपल्या वाहनाची कागदपत्र सगळी अपडेट करून घ्यावी. त्याचबरोबर वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन होणार नाही याची दक्षता आपण स्वतः घ्यावी, जेणेकरून पोलिसांना देखील कारवाई करण्याचं काही काम पडणार नाही आणि आपल्यालाही दंडात्मक कारवाईला समोर जावं लागणार नाही. आपल्या वाहनावर जर दंड थकीत असेल तर तो दंड भरून टाकावा आणि त्या पुन्हा कायदेशीर अडचणीपासून आपण दूर राहावं. वाहतूक शाखेच्या पोलिसांनी जरी आपल्याला थांबवलं, अडवलं तर आपण कुठल्याही वाहतूक वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन केलेलं नाही, सीट बेल्ट बांधलेला आहे, आपले कागदपत्र व्यवस्थित आहेत, आपलं ड्रायव्हिंग लायसन व्यवस्थित आहे, आपण लेनची शिस्त पाळलेली आहे, over speed गेलेलो नाही, अशा पद्धतीनं जर आपण वागलो तर आपलाच जीव सुरक्षित होणार आहे. वाहतूक पोलिसांच्या नावाने खडे पडण्यापेक्षा, त्यांना शिव्या घालण्यापेक्षा आपल्या जीवाची काळजी आपण घेत नाही म्हणून त्यांना घ्यायला लागते, या भूमिकेतून जर वाहतूक शाखेच्या पोलिसांकडे बघितलं तर मला वाटतं बरेच प्रश्न सुटतील आणि पोलिसांबद्दलचे आपला बघण्याचा दृष्टिकोन देखील बदलेल, विशेष करून वाहतूक शाखेच्या पोलिसांचा. मान्य आहे की हे असं काही सगळंच पूर्ण वाहतूक शाखेचं काम हे अगदी कर्तव्य बजावण्यासाठीच चालतं अशातलाही भाग नाही, त्यालाही अपवाद आहेत. एंट्री गोळा करणे, पैसे कमावणे, पैसे गोळा करणे हा तर त्यांचा एक भाग आहेच. तो एक व्यवस्थेला लागलेली ती कीड आहे, त्याला तो त्या पोलीस कॉन्स्टेबल किंवा त्या वाहतूक शाखेचा जो कर्मचारी तिथे तैनात आहे तो एकटा जबाबदार नाही, त्याला ती व्यवस्था जबाबदार आहे. मात्र त्यांच्या या मागणीला पायबंद घालायचा असेल तर आपण स्वतः वाहतुकीचे नियम पाळले, त्याचबरोबर आपल्या वाहनांची कागदपत्र अपडेट ठेवली तर मला वाटतं की याला कुठेतरी आळा बसेल. फक्त पोलिसांच्या नावाने ओरड करण्यापेक्षा आपण आपलं कर्तव्य जर व्यवस्थित बजावलं तर पोलिसांना देखील त्यांचं कर्तव्य चोखपणे बजावणं भाग पडेल आणि मग ही ओरड राहणार नाही. वाहतूक शाखेचे ए एस I Kokad साहेब काय म्हणतात हे देखील आपण ऐकून घ्या.
सर आपलं नाव sir?
जय हिंद, जय हिंद. बोला ना. S I Kodam sir. I card दाखवू सर?
नाही नाही सर, एकंदर काय मोहीम चालू आहे सर आपली?
आमची जुना दंड चेक करणं चालू आहे.
ओके.
गाडीवर काही असेल तर भरून घेतोय, कागदपत्र पाहतो.
हां.
तुमचा सीट बेल्ट नाही, त्याच्यामुळे थांबवलं तुम्हाला.
आणि हे गाडीचे चालक वगैरे बऱ्यापैकी रिस्पॉन्स देतात का काही हुज्जत घालतात?
लय हुज्जत घालतात सर.
हो ना, कारण काय की संभाजीनगर औरंगाबादला एक प्रकरण झालं होतं की वकील नवरा बायको होते आणि त्यांची गाडी थांबवल्यानंतर त्यांनी पोलिसांना अक्षरशः मारहाण केली.
हम्म.
त्यावेळेस मग आम्ही ए सी पी साहेबांचा जाऊन इंटरव्ह्यू केला होता आणि त्यांनी ते आवाहनही केलं होतं.
अनु अनुभव नाही का सर, बरे वाईट येतात सर. आम्ही जास्त हे करत नाही, विचारतो, कन्व्हिन्स करतो. जर भरत असाल तर ठीक आहे, नाहीतर नंतर कोर्टाची नोटीस येईल, नंतर भरा, काय अडचण नाही असं म्हणतो.
हां, एकंदर आपण वाहन चालकांना आवाहन काय कराल सर? काय की over speed मुळे खूप ॲक्सिडेंट होतात
ओव्हर स्पीडमध्ये आपले करोनामध्ये जेवढे एक्सपायर झालेले आहे तेवढे दरवर्षी अपघातात अपघातात जातात.
अपघातामध्ये.
लोकांनी थोडंसं गांभीर्य घ्यायला पाहिजे की वाहन आहे तुमच्यासाठीच आहे, थोडं स्पीडनी चालवायचं नाही, एवढंच फक्त, एवढंच ठेवायचं. Okay sir, thank you sir.
धन्यवाद sir.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. नमस्कार.